हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आमचं चाललंय स्वयंपाक. स्वयंपाकाची तयारी केली आहे. तर बघा, इथे कुकरमध्ये उकळतोय बटाटा आणि बाकीची तयारी केलेली आहे. बटाटा उकळतोय. इथे टमॅटो वगैरेची प्युरी तयार करून ठेवली आहे आणि कांदा वगैरे पण चिरून ठेवला आहे. मुलं बघतात टी व्ही, बघतोय टी व्ही. तनिष्का किती जवळ उभी राहिली आहे, टी व्ही बघतीये. इथे मी म्हटलं काकडीची कोशिंबीर बनवा. कोशिंबीर नाही तर सलाड बनवून ठेवून द्या, छान लागते. आणि फ्रीजमध्ये ठेवली ना, कोणाच्याच लक्षात येत नाही की काकडी खायची का काय खायचं. हे बघा, मी टमॅटोची प्युरी बनवलेली आहे. अर्धी ताटात काढली, भांड्यात बसत नव्हती म्हणून अर्धी ह्याच्यात आहे. तर आता मुलं म्हटलं मम्मी पावभाजीच बनवा. तर म्हटलं चला जाऊ दे, आता दोन दिवस उपास आहे तर मी पावभाजीच बनवणार आहे. बघा, हे मसाला कांदा घेतला आणि टमॅटोची प्युरी केली, त्यात बटाटे, फ्लावर, शिमला मिरची सगळं उकळायला टाकले. तर हे होत आहे सगळी तयारी माझी. तर आता कोशिंबीर पण बनवून घेते. तर मग चला चला बघा मित्रांनो, इथे चालली आता माझी स्वयंपाकाची तयारी. उशीर झाला, नऊ वाजले. बघा नऊ वाजले, माझा स्वयंपाकच झाला नाही आहे. आणि आता हिमांशूला म्हटलं भैया पटापट बटाटा सोल. तर बघा बटाटा सोलतोय, त्याला लागतोय आहे गरम. तर त्याला म्हटलं बटाटा सोल, आणि बटाटा सोलून झालं मग आणायची पाव. तर चला मित्रांनो, इथे भाजी झालेली आहे माझी आणि ह्यांची वाट बघून बघून खूप उशीर झालाय, पावणे दहा झाले बघा मित्रांनो. आणि मुलांना लागली आहे भूक. हिमांशूने तर काकडी चिरलेली होती, सगळी खाऊन टाकली. तनिष्काचं चाललंय अभ्यास. आता म्हटलं मी जाऊ दे पाव भाजते आणि मुलांना जेवायला वाढून देते. आता हे किती वाजता येऊ काय, हा इतक्या वाढ वाजता कवर पोरांनी उपाशी राहायचं. तर चला तर मित्रांनो, या जेवायला. कुणाकुणाला आवडती पावभाजी तसं कमेंट्स करून सांगा. चला तर मित्रांनो, उद्या आहे एकादशी. आता उद्याची पण आत्ताच सोय करून ठेवावी लागते. मला आता इथे भिजवलेला आहे मी साबुदाणा. तर बघा इथे साबुदाणा भिजवलेला आहे. काय ग बाई काय बघा, आमची तनिष्का एक साबुदाण्याचा दाणा दिसला तिला तर ती घेऊन आली आणि त्या पातेल्यात भिजवलेला ठेवून दिले. तर मी काय करते, लवकर भिजतो असं साबू आणि छान भिजतो. तर जरा पाच मिनटं पाण्यामध्ये असंच ठेवायचं, मस्त फुगतो. तर चला तर मित्रांनो, हा बेटा, हा घाबरली मी.